विद्यमान खासदार श्री सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद मराठी शाळा गांधी चौक येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. आज दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा तसेच कोकणचे भाग्यविधाते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विद्यमान खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद मराठी शाळा गांधी चौक येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व उपहार वाटप करण्यात आले. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मंडणगड युवक शहर अध्यक्ष साईराज सावंत, शैलेश शिगवण, समीर हातमकर, रुपेश हातमकर, महेश कामेरीकर, शैलेश कलमकर, शाळेचे मुख्याध्यापक श्री सुहास रांगले सर, शाळेचे कर्मचारी तसेच पालक हजर होते.
बघा, लक्ष द्या या ठिकाणी. आज आपली शाळा व्यवस्थापन समितीची सभा पण होती आणि त्याचबरोबर आज गुरुपौर्णिमा देखील आहे आणि याचं औचित्य साधून या ठिकाणी या गांधी चौक गावचे सर्व ग्रामस्थ आणि या शाळेचे किंवा सरांचे माजी जे विद्यार्थी आहेत आणि
तटकरे, सुनील तटकरे खासदार.
हा खासदार सुनीलजी तटकरे यांचा वाढदिवस या निमित्ताने ह्यांचं नाव काय, हा साई सावंत हे या ठिकाणी या सर्वांसमवेत या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी विद्यार्थ्यांसाठी हे जे शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे, त्याचबरोबर गोड खाऊ आहे, फळं आहेत, हे सर्व त्यांनी आपल्या शाळेला दिलेलं आहे.
साई सावंत.
तर त्यांचा आपण शाळेच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन कमिटी, सर्व सदस्य या सर्वांच्या वतीने आपण त्यांचे आभार मानूया आणि आपण जे शाळेला जे सहकार्य केलेलं आहे शैक्षणिक साहित्य देऊन, याचा निश्चितच त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये हातभार लागणार आहे आणि मुलांची यातून प्रगती होईल आणि आम्ही जास्तीत जास्त त्याचा वापर करून घेऊ अशी मी आमच्या वतीने तुम्हाला ग्वाही देते आणि सर्वांचे मनपूर्वक आभार शाळेच्या वतीने. यापुढेही आपलं असंच सहकार्य शाळेसाठी लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद सर्वांना.
एकदा फोडून बघा ना, म्हणजे समोर समजेल. काचेच आहे.
आपली शाळा प्रगतीपथावर न्याल अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि तुमचा कार्यक्रम सुरुवात करायची.
काय नाही, शाळेचा जुना विद्यार्थी असल्यामुळे शाळेसाठी एक माझ्याकडून, माझ्या मित्रांकडून एक छोटीशी भेटवस्तू आहे, ती तुम्ही स्वीकारावी.
शाळेसाठी आणि या, या.
सगळ्यांकडनं मी शाळेसाठी आणि तुमच्याकडे.
इथे.